श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्या प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे आणि या 9 राशींचं भाग्य हे प्रभू रामचंद्रांच्या कृपाआशीर्वादाने उजळून निघणार आहे. यासोबतच आपण आज 12 राशींचं आठवडाभराचं साप्ताहिक राशी भविष्य पाहणार आहोत की कोणकोणत्या राशींवरती प्रभू रामचंद्र आपली कृपा ही वर्षाव करणार आहेत आपल्या कृपेचा. तर प्रथम रास आहे मेष रास. मेष राशीसाठी हा जो काळ आहे तो अत्यंत चांगला आहे. काही ना काही चांगली बातमी मिळत राहील तुम्हाला. पैशांचा ओघ संभवतो. शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होईल. वैवाहिक जोडीदारासह सुखद क्षण देखील घालवाल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना नवीन नोकरी मिळण्याची संभावना देखील आहे. व्यवसायात धनलाभ होईल. विद्यार्थी परीक्षेची तयारी करताना दिसून येतील. शेअर्स बाजारामध्ये तुम्ही जर गुंतवणूक करत असाल तर ती गुंतवणूक विचारपूर्वक करावी, कारण प्राप्तीत विशेष वाढ तुमच्या होणार नाही. वृषभ रास, हा जो काळ आहे तो तुमच्यासाठी सामान्यच राहणार आहे. प्रेमिकेस मनातील विचार सांगाल व त्यामुळे ती अत्यंत खुश होईल. वैवाहितांच्या वैवाहिक जीवनात तणाव असल्याचं दिसून येतं, तरी वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने तो लवकरच संपुष्टात देखील येईल. शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होईल. विद्यार्थ्यांना नवीन प्रकल्पांवरती काम करण्याची संधी देखील मिळेल. नोकरीच्या ठिकाणी देण्यात आलेली सर्व कामे तुम्ही वेळेवर पूर्ण करणार आहात आणि तुम्ही खूप यशस्वी व्हाल. धनप्राप्ती संभवते. व्यवसाय वृद्धीसाठी मित्र आपणास मदत करतील. कोणत्याही प्रकारची गुंतवणूक विचारपूर्वक तुम्ही करावे. तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेण्याचं तुम्हाला हिताचं ठरू शकतं. जोखीम पत्करून कोणतीही गुंतवणूक तुम्ही करू नये येत्या काळामध्ये. मिथुन रास, हा जो काळ आहे तो तुम्हाला कौटुंबिक जीवनात सर्व काही ठीक करून देणारा आहे. एखाद्या व्यक्तीमुळे तुम्हाला जर त्रास होत असेल तर तो त्रास देखील दूर होण्याच्या संभावना आहेत. वैवाहिक व्यक्ती वैवाहिक जीवनामध्ये खुश असल्याचं दिसून येणार आहे. वैवाहिक जोडीदारासह ते सुखद क्षण व्यतीत करू शकतील.
धनप्राप्तीच्या बाबतीत चढ उतारांचा हा काळ आहे. भविष्यात मोठा तुम्हाला फायदा होऊ शकतो अशी एखादी गुंतवणूक आपण करू शकता. खूप सुखसोयींसाठी भरपूर पैसा खर्च कराल. कौटुंबिक स्थिती उत्तम राहील. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. असे केल्याने त्यांचा अपूर्ण राहिलेला अभ्यास हा पूर्ण होऊ शकतो आणि परीक्षेमध्ये चांगला परिणाम दिसून येऊ शकतो. भागीदारात म्हणजे पार्टनरशिप व्यापारात जर तुम्ही कोणतीही मोठी गुंतवणूक केली तर त्याचा तुम्हाला लाभच लाभ भेटणार आहे. पुढील रास आहे कर्क रास. हा जो काळ आहे तो तुमच्यासाठी खूप चांगला आहे. प्रणयी जीवनात सुख आणि शांती तुमच्या प्रस्थापित होणार आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना नोकरीत यश प्राप्त होईल. व्यापारी व्यापारात नवनवीन युक्त्या लढवून व्यापार वृद्धी करण्यात यशस्वी होतील. जोखीम असलेली गुंतवणूक तुम्ही टाळली पाहिजे. मुलांच्या भविष्यासाठी थोडी आर्थिक गुंतवणूक देखील तुम्ही कराल. सरकारी कामे विचारपूर्वक हाती घ्यावी. तांत्रिक विषयांचे शिक्षण घेत असणारे विद्यार्थी यशस्वी होतील. स्पर्धेत यश मिळवण्यासाठी थोडी वाट बघावी लागेल. कुटुंबियांचे सहकार्य लाभेल. नोकरी ठिकाणी स्थान परिवर्तन होण्याची संभावना देखील आहे. मित्रांमुळे धनप्राप्तीचे योग तुम्हाला जुळून येत आहेत आणि खूप धनलाभ हा तुम्हाला होऊ शकतो. घर दुरुस्ती किंवा सजावटीसाठी काही पैसे तुमचे खर्च होणार आहेत. पुढील रास आहे सिंह रास. हा जो काळ आहे तो तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे. जीवनामध्ये गोडवा वाढेल तुमच्या. एकमेकांप्रती आकर्षण देखील राहील. एखादी गुंतवणूक करायची असेल तर एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घेणं हे तुमच्यासाठी हिताचं ठरणार आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना प्रगतीची संधी देखील मिळेल. प्राप्तीची नवीन साधने उपलब्ध होतील. धकाधकीचं जे आयुष्य आहे ते तुमचं कमी होणार आहे. भावंडांच्या विवाहात येत असलेले अडथळे हे देखील दूर होतील आणि कुटुंबाचे सहकार्य तुम्हाला भरपूर मिळेल. आईजवळ मन मोकळे करू शकाल. मुलांचे भरपूर सहकार्य मिळेल. प्रवास एखादे तुमचे फायद्याचे ठरू शकतात. यापुढील रास आहे ती म्हणजे कन्या रास. हा जो काळ आहे तुम्हाला तो मिश्रित फल देणार आहे, म्हणजे चांगलं आणि वाईट असं मिश्रित फल तुम्हाला भेटणार आहे. वैवाहिक जीवनात सुख आणि शांती नांदणार आहे. जोडीदाराचे भरपूर तुम्हाला सहकार्य मिळेल. नोकरीच्या जोडीने एखादे अंशकालीन काम कराल. प्राप्तीत वाढ होईल तुमच्या. धनप्राप्ती ही वाढत जाईल. पैशाने पैसा हा जोडला जाईल.
व्यवसायाची वृद्धी देखील व्हावी या हेतूने त्यात काही बदलसुद्धा तुम्ही कराल. विद्यार्थी खूप मन लावून अभ्यास करतील, स्पर्धेत यशस्वी होतील आणि खूप परिश्रम करतील. दिनचर्येत काही बदल कराल. आईजवळ मन मोकळे करू शकाल. मुलांसाठी खूप खर्च कराल आणि एखाद्या व्यक्तीच्या विवाह सोहळ्यात उपस्थित राहण्याचा आणि भेटवस्तू देण्याचा हा खर्च देखील तुमच्या हातून होणार आहे. यापुढील रास आहे ती म्हणजे तुळ रास. हा जो काळ आहे तो तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे. वैवाहिक जोडीदाराचे भरपूर सहकार्य तुम्हाला मिळेल. व्यवसायात नवनवीन संध्या भेटतील. व्यावसायिक भागीदारामुळे तुम्हाला धनलाभ होईल. नोकरीच्या ठिकाणी देण्यात आलेली कामे आपण वेळेवरती पूर्ण करू शकाल. वरिष्ठांचे सहकार्य देखील मिळेल. कोणत्याही प्रकारची आर्थिक गुंतवणूक विचारपूर्वकच करावी. शैक्षणिक क्षेत्रात देखील तुमची खूप प्रगती होणार आहे. विद्याप्राप्तीसाठी विद्यार्थी एका शहरातून दुसऱ्या शहरात जाण्याची संभावना दर्शवित आहेत. तसेच स्वतःसाठी एखाद्या नवीन वाहनाची खरेदी देखील कराल. आपली वडिलोपार्जित जी संपत्ती आहे ती देखील तुम्हाला मिळण्याचे योग आहेत. एखाद्या नातेवाईकांकडून तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. आठवड्यात चैनीच्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी जास्त पैसा तुमचा खर्च होऊ शकतो. थकबाकी मिळवण्यासाठी खूप परिश्रम तुम्हाला होणार आहे. ज्या लोकांकडे तुमचे उधारीचे पैसे आहेत ते तुम्हाला बाहेर त्यांच्याकडून घेताना अतिशय त्रास होणार आहे. पुढील रास आहे वृश्चिक रास. हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला आहे. एकाच वेळी कुटुंबीय अतिशय तुमच्यापासून खुश होणार आहेत. प्रेम संबंध हे तुमचे दृढ होणार आहे. वैवाहिकांचे वैवाहिक जीवन हे सुखद होईल आणि सासरवाडीकडून एखादी चांगली बातमी तुम्हाला ऐकायला मिळेल. पैसा मिळण्याची देखील संभावना आहे. धनप्राप्तीत वाढ होईल. मानसिक समाधान हे तुम्हाला खूप लाभेल. खर्च करावा लागू शकतो. व्यापारात मोठी गुंतवणूक करणे टाळावे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना कार्यक्षेत्रात मान सन्मान प्राप्त होईल. विद्यार्थी मन लावून अभ्यास करतील, स्पर्धेत यश प्राप्त होईल. बाहेरील पदार्थ तुम्ही खाणे टाळावे. घर सजावटीसाठी काही खरेदी कराल. नातेवाईकांत उठबस होईल. सर्वजण एकजुटीने कार्य करत असल्याचे दिसून येईल. कुटुंबियांचे सहकार्य भरपूर प्रमाणात तुम्हाला मिळेल.
यापुढील रास आहे ती म्हणजे धनुरास. हा जो काळ आहे तो तुम्हाला उत्तम राहील. प्रेमसंबंधात तुमच्या गोडवा राहील, घरात गोडवा राहील. वैवाहिक जीवनात जोडीदारासह तुम्हाला सुखद क्षण व्यतीत करण्याची संधी देखील मिळेल. धनप्राप्तीमध्ये चढ उतार येतील. सरकारी योजनेत गुंतवणूक करणे हे तुम्हाला फायदेशीर ठरेल. पूर्वी केलेल्या योजनांचा पूर्णपणे तुम्हाला लाभच लाभ होईल. व्यापारात भागीदारामुळे चांगला लाभ होण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना नोकरीत काही समस्यांचा सामना करावा लागेल. स्पर्धेत यशस्वी होण्यासाठी काळ हा खूप अनुकूल आहे. परिश्रम यशस्वी होतील. घरात एखाद्या मंगल कार्याचे आयोजन देखील होईल. सर्वजण एकत्रितपणे खरेदी देखील कराल. नव्या पाहुण्यांच्या आगमनाने कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. धनप्राप्तीची संभावना देखील आहे. यापुढील रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीसाठी हा जो काळ आहे तो मिश्रित फल देणारा आहे, म्हणजे चांगला आणि वाईट दोन्ही देखील तुम्हाला अनुभव ह्या आठवड्यामध्ये येणार आहे. कौटुंबिक जीवनात सुख आणि शांती असल्याचं दिसून येईल. कुटुंबीय एकजुटीने कार्य करतील. एखादी प्रॉपर्टी देखील खरेदी करू शकता. भविष्यात चांगला लाभ होईल. वडिलांकडून धनलाभ संभवतो. भावंडे आर्थिक मदत करतील. नोकरीच्या ठिकाणी नवीन कामे वेळेवरती तुम्ही पूर्ण कराल. व्यापार वृद्धीसाठी नवीन योजनांची अंमलबजावणी कराल. विद्यार्थी अभ्यासासाठी एका शहरातून दुसऱ्या शहरात जाण्याची संभावना आहे. गुरुजनांचे सहकार्य मिळेल. मित्रांकडून चांगली बातमी मिळेल आणि मन प्रसन्न होऊन जाईल. मुलास चांगली नोकरी मिळण्याचे देखील भाग्य तुमचे दिसून येत आहे. यापुढील रास आहे ती म्हणजे कुंभ रास. हा जो काळ आहे तो उत्तम राहील. कुटुंबियांचे सहकार्य मिळेल. भावाच्या विवाहावर शिक्कामोर्तब होईल. मंगल कार्याचे आयोजन होईल. वैवाहिक जोडीदाराचे सहकार्य मिळेल. व्यवसाय वृद्धीसाठी कर्ज घेऊ शकता तुम्ही. धनप्राप्तीत हळूहळू वाढ होईल. सरकारी योजनांचा तुम्हाला भरपूर लाभ होईल. एखादे नवीन कंत्राट मिळण्याची संभावना आहे. कामाच्या ठिकाणी सहकारी त्रास देऊ शकतात. शैक्षणिक क्षेत्रात यशप्राप्ती होईल. विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या तयारीसाठी आई वडील मदत देखील करतील. इच्छा नसताना काही खर्च करावा लागू शकतो. मित्रांसह एखाद्या ठिकाणी फिरावयास जाण्याचा बेत तुम्ही आखू शकता.
योगासन व ध्यान धारणा, सकाळचे चालणे इत्यादींचा तुम्हाला दिनचर्येत समावेश करावा लागेल. विद्यार्थी आवडीचे विषय अभ्यासून खूप आनंदित झाल्याचे दिसून येतील. जोडीदाराकडून एखादी भेटवस्तू देखील तुम्हाला मिळण्याची संभावना आहे. यापुढील रास म्हणजे मीन रास. हा जो काळ आहे तो तुम्हाला सुखद होणार आहे. जीवन हे सुखद होईल. वैवाहिक जीवनात आनंद भरलेला असेल. कुटुंबियांचं भरपूर सहकार्य मिळेल. तुमची वडिलोपार्जित जी संपत्ती आहे ती तुम्हाला प्राप्त होईल. धनलाभ संभवतो. विद्यार्थ्यांना यश मिळेल. नोकरी करणाऱ्या व्यक्ती नोकरीच्या ठिकाणी देण्यात आलेले काम हे वेळेवर पूर्ण करू शकतील. व्यवसायात स्थगिती आलेल्या योजना पुन्हा सुरू होतील. वैवाहिक जोडीदारास एखादे नवीन कार्य सुरू करून देऊ शकाल तुम्ही. इच्छापूर्ती होईल. नवीन वाहनांचे सौख्य प्राप्त होईल. जोखीम असलेले गुंतवणूक करणे टाळावे. सरकारी योजनांचा भरपूर लाभ होईल. मित्रांचे सहकार्य मिळेल. स्पर्धेत यशस्वी होण्यासाठी अधिक परिश्रम तुम्हाला करावा लागेल. जुन्या नात्यात नाविन्य दिसून येईल आणि चांगल्या बातम्या या तुम्हाला ऐकायला मिळतील. तर असं आहे साप्ताहिक राशी भविष्य 12 राशींचं. यासोबतच 9 राशींना प्रभू रामचंद्रांची कृपा कोणत्या प्रकारे लाभणार आहे हे देखील सांगितलेलं आहे. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपलं चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.